2016, बँगलुरूचं M Chinnaswamy stadium. Royal challengers बँगलोरची team फायनलमध्ये. सनरायझर्स हैदराबादने RCBला 208 रन्सचं टार्गेट दिलंय. RCBची 2016ची टीम म्हणजे virat kohli, Chris Gayle आणि AB de Villiers सारखे धडाडीचे बॅट्समन त्यांच्याकडे होते. पण काय झालं? गेलच्या 76 आणि विराटच्या 54 रन्सच्या धुवाधार बॅटिंग नंतर सुद्धा RCB 8 रन्सने हरली. स्टेडियममध्ये शांतता, चाहत्यांचे हिरमुसलेले चेहरे. RCBची तिसरी फायनल आणि पुन्हा एकदा ट्रॉफी हातातून निसटली. पण जसं बॉलिवूड मूवीजमध्ये बोललं जातं, वेळेची खरी गंमतच ही आहे की ती बदलत राहते. यंदा पुन्हा RCBची टीम फायनलमध्ये. त्यामुळे IPL मधला RCBचा इतिहास कसा राहिलाय आणि यावर्षी तरी RCB final जिंकेल का, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. RCB IPL इतिहासातील एकमेव टीम असेल ज्यांनी एकही कप जिंकला नसला तरी सर्वात लॉयल आणि तगडा फॅनबेस त्यांचा आहे. त्याचं एकमेव कारण किंग कोहली असला तरी Chris Gayle, AB de Villiers, Faf du Plessis, Jacques Kallis, Maxwell, Rahul Dravid, Yuvraj Singh, Dinesh Karthik, Anil Kumble असे बरेच दिग्गज या आधी या फ्रँचायझीमधून खेळून गेलेत. 2008मध्ये राहुल द्रविड यांच्या कॅप्टन्सी खाली त्यांचं पहिलं सीझन निराशाजनक होतं. या सीझनमध्ये RCBने 14 पैकी 4 मॅचेस जिंकल्या होत्या आणि ते पॉईंट्स टेबलमध्ये 7व्या रँकवर होते. आणि पुढे IPLच्या दुसऱ्याच सीझनच्या फायनलमध्ये RCB पोहोचली होती. पण त्याबद्दलची माहिती जाणून घेण्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर 2009 मध्ये IPL दक्षिण आफ्रिकेत खेळलं गेलं होतं. RCBची टीम अनिल कुंबळे यांच्या कॅप्टन्सी खाली खेळत होती. म्हणजे सीझनच्या सुरुवातीला कॅप्टन केविन पीटरसन होता. सीझनच्या सुरुवातीला RCB पहिल्या 6 पैकी 4 मॅचेस हारली आणि नंतर पीटरसनला वेस्ट इंडिज विरुद्ध टेस्ट मॅच खेळण्यासाठी जावं लागलं. म्हणून मग कॅप्टन्सीची धुरा कुंबळे यांच्या हाती आली आणि त्यांनी RCBला फायनलपर्यंत नेलं. फायनलमध्ये समोर होती डेक्कन चार्जर्स, ज्यांच्याकडे अँड्रू सायमंड्स, रोहित शर्मा, हर्षल गिब्स आणि गिलक्रिस्ट सारखे प्लेयर्स होते. RCBला 143 धावांचं सोपं टार्गेट मिळालं होतं, पण त्यांची बॅटिंग ऑर्डर चांगलीच गणली. रोलोफ आणि रॉस टेलरने मॅच थोडी सावरली, म्हणून फक्त 6 रन्सने RCB match हरली. पुढे 2011मध्ये RCB तगड्या फॉर्ममध्ये होती. किंग कोहली, AB de Villiers आणि बॉलरसाठी कर्दनकाळ असलेला क्रिस गेल RCBकडे होता. त्या सीझनमध्ये गेल ऑरेंज कॅप विनर होता. RCBने लीग स्टेजमध्ये टॉप केलं, पण फायनलमध्ये त्यांचा सामना झाला चेन्नई सुपर किंग्सशी. CSKच्या मायकल हसी आणि मुरलीधरनने RCBच्या बॅटिंगची झुकझुक गाडी करून टाकली. 205 धावांचं टार्गेट चेस करताना RCB 58 धावांनी हरली. आणि याच सीझनमध्ये RCB champions league T20च्या फायनलमध्येही पोहोचली होती, पण तिथेही मुंबई इंडियन्सकडून ती हारली. आता 2016ची गोष्ट तर तुम्हाला माहितीच आहे. विराट कोहलीच्या बॅटिंगने सगळ्यांना थक्क केलं होतं. या सीझनमध्ये विराटने 4 सेंचुरी आणि 7 हाफ सेंचुरी मारल्या होत्या आणि विराटच टीमचा कॅप्टन होता. RCB फायनलमध्ये पोहोचली होती. फायनलमध्ये गेलने 76 आणि कोहलीने 54 रन्स ठोकले होते, पण मधली फळी पुरती कोलमडली. सनरायझर्सच्या बॉलर्सनी RCBच्या बॅट्समनना लवकर बाद केलं आणि मॅच हातातून गेली. खरंच RCBचे फॅन नसाल तरी 2016ला RCBने IPL cup जिंकावा असं प्रत्येक cricket प्रेमीला वाटलं असेल, कारण तेवढा शानदार परफॉर्मन्स त्या वर्षी विराटचा होता.
आता प्रत्येक फायनलमध्ये RCB वेगवेगळ्या कारणांमुळे हरली आहे. कधी बॅटिंग कोलमडली, कधी बॉलिंग कमकुवत ठरली, तर कधी समोरच्या टीमची स्ट्रॅटर्जी जास्त चांगली होती. पण एक गोष्ट नक्की, RCBने कधीच हार मानली नाही. ई साला कप नामदेचा नारा दरवर्षी कायम राहिला आणि पुन्हा इतक्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतर RCBने यंदा फायनल गाठली आहे. या सीझनमध्ये RCBने जबरदस्त कामगिरी केली आहे. त्यांनी पंजाब किंग्सला 8 विकेट्सने हरवून फायनलमध्ये प्रवेश केलाय. तब्बल 9 वर्षांनंतर रजत पाटीदारच्या कॅप्टन्सी खाली आणि अँडी फ्लॉवरच्या कोचिंग खाली RCBने CSK विरुद्ध पहिल्यांदाच सलग 2 मॅचेस जिंकल्यात आणि त्यातही चेपॉकवर जिंकण्याचा 17 वर्षांचा दुष्काळ संपवलाय. virat kohli अजूनही फॉर्ममध्ये. त्याच्यासोबत Phil Salt, Mayank Agarwal, Devdutt Padikkal, Tim David, Rajat Patidar यासारखे बॅट्समन आणि बॉलिंगमध्ये यश दयाल, भुवनेश्वर कुमार, जोश हेझलवूड, सुयश शर्मा यांनी शानदार कामगिरी केली. त्यामुळेच RCB सर्वांच्या आधी फायनलमध्ये पोहोचली आणि यंदा त्यांच्याकडे ट्रॉफी जिंकण्याची खरी संधी आहे. RCBची स्ट्रॅटर्जी आणि चाहत्यांचा पाठिंबा पाहता यंदा RCBची टीम खूपच मजबूत दिसते. पण फायनलमध्ये त्यांना कडवी टक्कर मिळेल, कारण फायनलमध्ये येण्याच्या शक्यता असणाऱ्या तिन्ही टीम्स फॉर्ममध्ये आहेत. RCBने पंजाबला यंदा 3 पैकी 2 मॅचेसमध्ये हरवलंय, मुंबईला एकदा आणि गुजरातला 2 पैकी 1 मॅचमध्ये हरवलंय. त्यामुळे RCBच्या चाहत्यांचा उत्साह, त्यांच्या खेळाडूंची जिद्द पाहता यंदा ट्रॉफी बँगलोरला येऊ शकते. म्हणजे RCBचे चाहते सुद्धा फक्त त्या क्षणाची वाट पाहतायत जेव्हा ते बोलतील. आता फक्त काही दिवस आणि आपल्याला कळेल Royal Challengers Bangalore 2025 IPL cup उचलतात की ते रॉयल चोकर्स बँगलोर ठरतात. तुम्हाला काय वाटतं, ई साला कप नामदे यावर्षी तरी होईल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच क्रीडा विश्वातल्या नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.